मुरबाड तालुक्यातील टोकावडे पोलीस स्टेशनमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन संदर्भात तृप्ती पाटील यांच्या मार्गदर्शनाने अंधश्रद्धा निर्मूलन संदर्भात व्याख्यान संपन्न. अंधश्रद्धा निर्मूलन संदर्भात जनजागृती व्हावी व्हावी म्हणून सगळीकडे प्रयत्न केले जात असताना आज टोकावडे पोलीस स्टेशन येथे अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत तृप्ती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टोकावडे पोलीस ठाणे येथे सर्व टोकावडे पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच यांचा अंधश्रद्धा निर्मूलन संदर्भात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ह्या कार्यक्रमात तृप्ती पाटील यांनी पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच टोकावडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर चाकूर साहेब व साखरे साहेब यांनीही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. ह्यावेळी टोकावडे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर चकोर साहेब, साखरे साहेब, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बडे, तसेच पोलीस हवालदार पारधी, पोलीस हवालदार खतारे, पोलीस हवालदार कुर्ले, पोलीस हवालदार घाग, पोलीस हवालदार रसल मॅडम, पोलीस हवालदार गुटे, गोपनीय अंमलदार चाकोर, तसेच टोकावडे पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तात्काळ लोनची तात्काळ लोनची सुविधा आता लय लवकर झाली लोन, बरोबर आहे. तात्काळ लोनची ते कोणाला गरज असते, दहा हजार द्या आणि वीस हजार द्या, आणि हे लगेच फोन करतात आम्हाला दहा हजार लोन पाहिजे. ते लोन बिन जे आहे तो एक फ्रॉडचा प्रकार आहे, बरोबर आहे का नाही? ते आपल्याला लोन देतात दहा हजार रुपये, पण पहिले काय बोलतात, तुम्हाला एवढी एवढी आमच्या अमाऊंटची फी भरावं लागेल, बरोबर आहे का नाही? एवढी एवढी तुम्हाला जीएसटी भरावं लागेल. ते तुमच्याकडून दहा हजार घेतात आणि वरून दहा हजार कसे घेतात माहिती आहे का? तुम्ही दहा हजार वाचले नाही तर तुमचं सगळं तुमचे फोटो जे आहेत ना, नग्न अवस्थेतले फोटो तुमच्या नातेवाईकांना पाठवून देऊ, बरोबर आहे? असे बोलतात का नाही? कोणाला अनुभव आलाय का? नग्न अवस्थेतील फोटो तुम्हाला पाठवून देतो. आता जो जो फ्रॉडचा प्रकार आहे दहा बारा हजार पंधरा वीस हजाराचा, आणि त्यामध्ये लोक पोलीस स्टेशनला यायला पण घाबरतात, लोक येत नाही. असा जो फ्रॉड होतोय ना, दहा हजार गेले पंधरा हजार गेले, आपण लोनसाठी घेतले होते, तर हा पण एक फ्रॉडचाच प्रकार आहे. या पण आमिषाला बळी पडत नका जाऊ. हा, अजूनही आमच्या खुर्च्या खालीच आहेत, कुणी असेल त्यांना बोलून घ्या. हा, कारण की आपण जे बोलवलेले सहसचिव आहे महाराष्ट्र राज्याचे अंधश्रद्धा निर्मूलन समिती सहसचिव महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट तृप्ती पाटील मॅडम आहे, येणार आहे.
आजचा जो विषय आहे अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत मॅडम येतील तेव्हा माहिती देतीलच. बऱ्याच समाजामध्ये या अघोरी प्रथा, जादूटोणा ह्या जे भोंदू बाबा आहेत त्यांच्यामुळे आपल्या जनतेला खूप शारीरिक आणि सामाजिक नुकसान होते.
अरे पाणी कोणाला लागतंय पाणी?
नाही नाही, आता आपला जे फार्म हाऊस आहेत बघा.
करा ना तुम्ही आम्हाला.
हा, गेल्या वर्षी माझ्या गावात तो प्रकार घडलेला होता.
होते तर आपण नक्कीच त्यांना पत्र पत्र देऊन त्यांना आपण ते बंद करायला लावू ना. तर मी तेच म्हणतो, जोपर्यंत आमच्यापर्यंत या गोष्टी येत नाहीत ना तोपर्यंत त्याच्यावरती उपाययोजना करता येणार नाही. आमच्यापर्यंत ज्या काही तुमच्या सूचना असतील, सजेशन, त्या आमच्यापर्यंत येऊ द्यात की नक्की काय त्रास आहे गावामध्ये, कोणत्या
नाही, आपण काय बोलतो बा, चला ती शनिवार रविवार मजा करायला आली असतील, पण ती रात्रभर डीजे लावून नाचतात ते.
नाही ना गावामध्ये जर का जर का सामान्य लोकांना त्या गोष्टींचा त्रास होत असेल तर आपण नक्कीच त्याच्यावरती कारवाई करू. जर का तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होतो किंवा गावातल्या नागरिकांना त्या गोष्टींचा त्रास होतोय तर त्याच्यावरती नक्कीच आपण प्रतिबंध करू. तर त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी आम्हाला सांगणं गरजेचं आहे. त्यानंतर आजचा विषय आहे अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत. बऱ्याचशा आपल्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये कमी आहे, पण ग्रामीण भागामध्ये ना जादूटोणा, पिशाच, त्यानंतर काहीतरी सांगून तुमचा आम्ही फायदा करून देतो, त्या गो या गोष्टीमध्ये बऱ्याचशा जनतेला आपल्याला सा- आर्थिक आणि मानसिक शारीरिक त्रास भोगावा लागतो. आता एखादं उदाहरण म्हणाल तर आता तुम्हाला बरीचशी उदाहरणं आहेत की अं, कोणीतरी करणी केली आहे, माझा तुमचा मुलगा अभ्यास करत नाही तर त्यांना मी अभ्यास कर अभ्यास करून त्या जर का झाली असेल तर मी हे करून त्याला अभ्यास करून हुशार करून देतो. तर त्यानंतर पैशांचा पाऊस, नरबळी, या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता एक आपण साधा विचार करायला गेलो तर हा सगळा विज्ञानाचा भाग आहे, बरोबर का? एखादा जर का एखाद्या माणसावरती भूत चढला असेल तर किंवा करणी केली असेल तर लिंबू फिरून कसा उतरवला राहील? तो बाबा सांगतो की नाही माझ्याकडे दैवी शक्ती आहे किंवा काय आहे. तुम्ही साधी गोष्ट बघा, तो काय करतो, लिंबू फिरवतो. लिंबू लिंबूच्या आतमध्ये काय दोरा असतो, तो म्हणतो काय दाखवतो, लाल कलरचा दो दोरा आहे, लाल कलरचा दोरा असेल आणि जर काय आता काळा झाला तर मग तुमच्यावर जी काय करणी आहे ती उतरली. तो काय करतो, लिंबूला थोडासा होल असतो, त्या होलमधून तो काढतो, तो लाल कलर आणि त्या लिंबूचा जो रस असतो त्याचा संयोग होतो आणि त्या दोराचा कलर काळा होतो, बरोबर का?
हॅलो, बोला ना.
या छोट्या छोट्या वैज्ञानिक गोष्टी आहेत आणि ह्याच्यावरती आपली सामान्य जनता आहे ना ती विश्वास ठेवून कुठेतरी फसते आणि मग त्याला कोंबडा दे, त्याला एक हजार एक रुपये दे किंवा मोठे मोठे रक्कम देणं, ह्यातून हा जो आर आणि त्यांना आउटपुट काहीच निघत नाही.
मीटिंगमध्ये आहे. पोलीस पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम. पाठवतो मी तुम्हाला, बोला ना व्हॉट्सअप. हां, पाठवा त्यांना. हां,
आणि ह्यातून हे भोंदूबाबा आहेत किंवा ह्या ज्या जो जो कोणी या अघोरी प्रथा किंवा अनिष्ट प्रथा ह्या गोष्टी करतो त्याचा मग आपल्या सामान्य जनतेला खूप नुकसान होतो.
बोला ना.
आता आपल्याकडे एक दोन प्रकार घडले नरबळीचे, खूप मोठी म्हणजे भयानक गोष्ट आहे की जे आपण विचार सुद्धा करू शकत नाही.
दुसरा नंबर नाही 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 पण.
ज्या कमी वयातील मुलामुलींचा बळी देऊन ह्या ज्या गोष्टी केल्या जातात या यासाठी यासाठी आपण आजचा लेक्चर आयोजित केला आहे. तुम्हाला अशी अपेक्षा होती की बाबा आपल्या गावातून किंवा सरपंच उपसरपंच जे काही प्रतिनिधी असतील ते सुद्धा हजर राहतील. अजूनपर्यंत आपल्याकडे वेळ आहे, कोण असतील तर बोलून घ्या फोन वगैरे करून, की जेणेकरून हा मेसेज सगळीकडे गेला पाहिजे आणि ह्या ज्या अशा काही गोष्टी आहेत त्या कुठेतरी कमी झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. कारण आपल्या ग्रामीण भागामध्ये अजूनही शिक्षणाचा किंवा साक्षरतेचा खूप मोठा अभाव आहे, बऱ्यापैकी होत चालली आहे, पण हा मॅसेज जर का पोहोचला तर ह्या गोष्टी बंद होतील असं मला वाटतंय. आणि त्यातून जर का आपला हातभार लागला तर एक समाजासाठी आणि आपल्या सर्वांसाठी खूप मोठी गोष्ट ठरणार आहे ती. आणि जे साहेबांनी सांगितलं ते नवीन ॲक्ट सुरू झालेत त्याबद्दल पण अवेअरनेस होण्याची गरज आहे. बऱ्यापैकी चेंजेस झालेले आहेत सर्व कायद्यांमध्ये. तर त्या आपण प्रतिनिधी म्हणून आपण आमच्याबरोबर आपणही थोडा अभ्यास करून गावातील लोकांच्या, कारण जर काय कधी गावात घटना घडली तर पहिले तुमच्याकडे येतात, साहेब असं असं झालेलं आहे, तुम्ही जर तुम्हाला थोडी माहिती असेल तर तुम्ही थोडं थोडं ब्रीफ करू शकता किंवा गावात कायदा सुव्यवस्था राखण्याची पहिली जबाबदारी तुमची येते. मग मग तुम्ही आमच्याकडे येतात, आम्ही पोहोचतो, ती गोष्ट वेगळी राहील. पण जर का तुम्ही जर जर का सक्षम राहिले तर जी काय पुढची घडणारी गोष्ट असेल किंवा नाही हे तुम्ही केलं तर असं होईल, तुम्ही केलं तर असं होईल, तर तो त्यांना जर अगोदरच बसतो आणि कुठेतरी त्या गुन्ह्याला किंवा त्या होणाऱ्या घटनेला प्रतिबंध बसतो. ही एक आपली जबाब नैतिक जबाबदारी आहे. मला असं वाटतं आपण पण थोडंसं सगळ्यांनी अवेअरनेस व्हा आणि या नवीन कायद्याबद्दल थोडीशी गावामध्ये किंवा मीटिंगमध्ये जन जन जनजागृती करा.
पण पुढे आणि तिकडे ट्राफिक, इथे रस्ते खराब, त्याच्यामुळे यायला उशीर झाला. त्याबद्दल क्षमस्व. मी साहेबांची पण माफी मागते की तुम्हाला एवढ्या वेळ सगळ्यांना खिळवून ठेवणं हे खूप कठीण असतं. पण असं आता आपण सुरू करूया. जसं साहेबांनी सांगितलं की अंधश्रद्धा किती आपल्या समाजात पसरलेल्या आहे. आता आपल्यापैकी सगळे गाडी ड्राईव्ह करतात, दर शनिवारी लिंबू मिरची लावत असतात नाही का, लावतात ना, दृष्ट लागू नये आपल्या गाडीला किंवा ॲक्सिडेंट होऊ नये, ही एक तुमच्या भावनेने तुम्ही ते लावत असता. पण आपण अनेक वेळा बघतो की ॲक्सिडेंट झालेल्या गाड्यांना पण ते लिंबू मिरची लावलेले आढळून येतात. म्हणजे हे आपण कधी आपल्या मेंदूला विचार करण्याची वेळच देत नाही. समोरचा जसं करतो तसंच आपण ते फॉलो करत असतो, पण त्याच्या मागचं कारण काही आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आता लिंबू मिरची साधी ही आपल्या घरात वापरण्यात रोजच्या वापरण्यातली वस्तू आहे. त्याच्याने जर अशी काही कोणाची दृष्ट निघून जाणार असेल तर मग आपण तर रोजचं लिंबू आणि मिरच्या खात असतो, मग आपल्यावर दृष्ट लागायला नको. आणि असं करणी करून जर कोणी कोणाला मारू शकत असेल, कारण बरेच वेळा लिंबू मिरची करणी करून फेकलेली असतात कोणाच्या दारात, त्या माणसाला घाबरवण्याचा तो प्रयत्न असतो की तुझ्यावरती करणी केली, मग तो माणूस ॲक्च्युली घाबरूनच मरू जा मरून जातो, त्या करणीने काही कोणी मरत नाही. तसं असतं तर आपले जवान आणि आपले पोलीस लोक कशाला एवढे शहीद होतात. तिकडे दु दुश्मनांच्या अंगावर पण आपण लिंबू मिरचीच हे करून फेकले असते करणी करून, गरजच नाही ना एवढे सगळी युद्ध सामग्री घ्यायची आणि एवढी सैन्यांना भरती करण्याची, सैनिकांनी भरती व्हायची आणि शहीद व्हायची. तर हे आपण कुठेतरी विचार करायची गरज आहे, कारण आपण आता एकविसाव्या शतकात जगत आहोत आणि आपल्याला जर माहिती आहे की अशा कुठल्या तरी हात लावल्याशिवाय किंवा आता मोबाईल आपण वापरतो की आपण टच स्क्रीन मोबाईल वापरतो, अँड्रॉइड मोबाईल आहे सगळ्यांकडे. आपल्याला माहिती आहे आपण जोपर्यंत काही बोटाने क्लिक करत नाही तोपर्यंत कुठली माहिती ओपन होत नाही किंवा आपला फोन ओपन होणार नाही. आपण सगळे फोनवरती स्क्रीन लॉक लावतो, त्याला आपण जे काही लॉक पिन लावलेली असेल ती ओपन केल्याशिवाय आपला फोन ओपन होत नाही. हे जर आपल्याला माहिती आहे तर आपण आज पण चमत्कारांवरती विश्वास का ठेवतो की असे चमत्कार कधी घडू शकत नाही, हे आपल्याला कधी खरंच वाटत नाही. तर आपण जातो बाबाबुवांच्या दरबारात जातो आणि आजकालचे बाबाबुवा जे आहेत ते खूप आधुनिक बाबाबुवा झालेले आहेत की त्यांना आता हे चमत्कार करायची गरज नाही आहे. ते तुम्हाला बोलण्यामध्ये असं खिळवून ठेवतात की तुम्ही ते जे सांगतात ते आंधळेपणाने फॉलो करत जाता. हा एक म्हणजे कॉमन आहे की मास सायकॉलॉजी जी आहे ती त्याचा अभ्यास त्या बुवा बाबा बुवा लोकांना असतो. आता आता तुम्ही एवढे सर्व बसलेले आहात तर मी सुद्धा तुमचा मास अभ्यास केलेला आहे सायकॉलॉजीचा. आता एक प्रयोग करायचा आपण, आपण पण सर करायचा. सगळ्यांनी बोट हा वरती करायचा आहे, कुठल्याही हातात एक बोट वरती करायचं आहे, हळूहळू असा, आणि माझ्याकडे हा लक्ष फक्त माझ्याकडे असलं पाहिजे मी काय बोलते. हळूहळू हळू बोट खाली घ्यायचं आहे आणि सगळ्यांनी बोट आपल्या हनुवटीवर ठेवायचं आहे. किती जणांनी हनुवटीवर ठेवलंय बघा, हनुवटी आहे का हा गाल आहे? आपण कसे फॉलो करतो बघा. This is called mass psychology. हे बाबा बुवांच्या दरबारात तुम्ही बसताना आजूबाजूला अगरबत्ती, अंगारे धुपारे असतात, त्याच्या वातावरणात आपण इतके तल्लीन होऊन जातो की तो बाबा काय बोलतो सगळं आपण अगदी सत्य मानतो. आता बघा किती लोकांनी मी बघितलं गालावर हनुवटी बोलली मी, पण मी गालावर ठेवलं, तुम्ही पण गालावर ठेवलं. म्हणजे हे अशी फसवणूक आपली होत असते आणि आपल्या लक्षात सुद्धा येत असत नाही. आता मी सांगितल्यानंतर तुम्हाला कसं हसू आलं की आपण कसे बुद्धू बनलो, तर हे असेच बुद्धू बनवण्याचा कार्यक्रम हे बाबा बुवा करतात. लिंबू मिरची जसं सांगितलं अशी मांजर आडवी येते तरी आपण काय करतो, थांबून राहतो, एखादा कोणीतरी पास होऊ दे मग आपल्या आपली गाडी काढायची किंवा आपण चालत जायचं. हे कॉमन आहे. किंवा लहान मुलं आपल्या घरातली असली, परीक्षा जवळ आली की बाबा देवळात नमस्कार करून मग जा शाळेत, आपणच सांगतो. आणि भूतं कुठे असतात? भूतांचं आपण एक लहान मुलांना एक भीती दाखवण्यासाठी लहानपणापासून शिकवतो की बाहेर जायचं नाही, भूत आहे. आपण शिकवतो की नाही? कारण आपल्याला आपल्या आजोबांनी बाबांनी सगळ्यांनी शिकवलेलं असतं की बा अंधाराच्या वेळेस तिथे भूत असतं, स्मशानात भूत असतात. आता स्मशानात आपण जातो, आपल्याला माहिती आहे की एकदा ते शरीर जळून गेलं की नुसती उरतात काय तर हाडं, आत्मा, पुनर्जन्म हे सगळे प्रकार काही नसतात. पण आपण आजही ते मानतो की पुनर्जन्म होतो आणि आपले जे काही पूर्वज आपण ज्यांना स्मशानात जाळून आलोय तो जिवंत होणार, त्याचा आत्मा भटकत राहणार. तर हे असं काही होत नसतं, पण हे आपल्याला शिकवलेलं असतं आणि ते संस्कार इतके आपल्या डोक्यावरती ठाम बसलेले आहेत की अजूनही आपण ते सोडायला तयार नाही. आता भूतं कुठे राहतात? भूतांची ठिकाणं कुठली? मी ते नुसतं काही असं लेक्चर द्यायला नाही आले, तुमचाही सहभाग पाहिजे.
मसनवटी
भूतं कुठे कुठे असतात? स्मशानात तर असतात, अजून कुठे असतात?
मसनवटी.
पडक्या घरात, झाडावर.
बघा, हे आपल्याला आपणच तयार करतो, आपणच भूतांना राहण्याची ठिकाणं आपणच देतो. भूत नाही ठरवत कुठे राहायचं ते. भूत पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि तसंही झालेले प्रकार आहेत. काही पोलीस स्टेशनमध्ये भूत घालवण्यासाठी केलेले प्रकार आम्ही बघितलेले आहेत. आमच्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली तेव्हा एका सिनियर ऑफिसरनी त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये ब्लँकेटचा प्रकार केला, का तर आरोपी पकडले जावे म्हणून. म्हणजे हे प्रकार झालेले आहेत, पण बहुतेक करून आपण असं म्हणत नाही की पोलीस स्टेशनला जाऊ नको, तिकडे भूत आहे. सांगतो का आपण असं? नाही सांगत. हॉस्पिटलमध्ये जाऊ नको, तिकडेही भूत आहे. भूतं अशा ठिकाणी का जात नाही? आपण वडाचं झाड, पिंपळा पिंपळाचं झाड अशी झाडं देऊन ठेवली आहे, चिंचेचं झाड, तिथे भूतं असतात असं शिकवतो ना मुलांना. वडाच्या झाडाखाली बसायचं नाही, पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी जाऊ नको. ही भूतं तिकडे नाही आहे, भूतं आपल्या डोक्यामध्ये आहे. कारण की आपण आपल्याच मनाला ते शिकवून ठेवलेलं आहे की भूतं आहेत आणि ती कुठे आहेत, तर अशा अशा कॉलनीज आहेत. आणि भूतांना काय काय खायला लागतं? सगळं नॉनव्हेज पदार्थ खातात ना भूतं. आपण कधी भूताच्या नाव भूताला प्रसन्न करण्यासाठी वडापाव किंवा असं काही ठेवलंय का? नाही. भूताची शांती करण्यासाठी आपण काय ठेवतो? आणि कोंबडा पण कुठला पाहिजे? उलट्या पिसाचा. बघा आता तुम्हीच उलट्या पिसाचे कोंबडे लागतात. हे असे आपणच तयार केलेले सगळे या संकल्पना आहेत. भूतं कधी असं काही मागत नाही. मी कल्याण जेलला दीड वर्ष काम केलेलं आहे, तिथे सुद्धा एकदा आम्ही असं रोज आम्ही जायचो तिकडे जिथे कैदी आतमध्ये असतात. एकदा आम्हाला साहेब लोकांसोबत जेव्हा आम्ही राऊंडला गेलो तेव्हा एक कै सा पाच सहा कैदी मिळून आम्हाला रिक्वेस्ट करायला आले की साहेब आम्हाला या सर्कलमध्ये नाही राहायचं, इथे एक आहे कोण कैदी आलेला नवीन, तो रोज रात्री किंचाळत उठतो आणि आम्हाला सगळ्यांना उठवतो की इधर मेरे को भूत दिख रहा है. आणि कसं तो मर्डर केसमध्ये आलेला आहे, का बाईचा मर्डर करून आला होता, मग ती बाई त्याला दिसत होती, पांढरी साडी नेसून येते म्हणे आणि ती मला हात करते, बाहेर बोलवते, मग हा अंधारात झोपेत बाहेर जातो आणि मग किंचाळतो. मग ते सगळे बाकीचे कैदी पण त्याच्या मागे जायचे, कारण की हा किंचाळतो त्याला आतमध्ये आणायचे. मग हा प्रकार झाल्यावर साहेबांनी लगेच माझ्याकडे बघितलं, मॅडम आता तुम्ही डॉक्टर म्हणून याचा भूत उतरवायचं. मग त्यावेळेस आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीने प्रत्येक सर्कलमध्ये जाऊन हे भूत कुठे असतं, म्हणजे आपल्या मेंदूमध्ये असतं. आता तो ज्याचा मर ज्या बाईचा मर्डर करून आलेला आहे ते त्याला सतत सतवत असतं. आपण सुद्धा बघा काही खोटं काम केलं तर ते सतत आपल्याला खटकत राहतं, मनामध्ये वाटतं की नाही अरे आज मी याच्याशी उगाच भांडण केलं, करायला नव्हतं पाहिजे. तर तसंच त्यालाही ते मानसिक रित्या हे झालेलं असतं, त्यांच्या डोक्यामध्ये ते बसलेलं होतं, म्हणून त्याला तो जिथे जाईल तिथे ती बाई दिसत होती. आणि आपल्याकडे ती संकल्पनाच आहे की भूत लेडीज असेल तर ती व्हाईटच साडीमध्ये असते, केसच मोकळे असतात, हातात काहीतरी दिवा घेऊन फिरत असते. हे सगळं आपल्याला फिल्म्स आणि सिरियल्समध्ये दाखवलेलं असतं. आणि हे आपण लहान मुलांना शिकवायचं असतं की हे एंटरटेनमेंटसाठी फिल्म आणि सिरियलमध्ये दाखवतात, खऱ्याच आपल्या जीवनामध्ये असं काही घडत नाही, अशी खरी भूतं कुठेच नाही. भूतं जी आहे ते आपल्या मनातले जे काही भ्रम आहेत, आपल्या मनातल्या ज्या काही चुकीच्या समजुती आहेत, तर ते दूर करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आता आज तुम्ही पोलीस पाटील म्हणून तुमच्या गावामध्ये काम करता किंवा ग्रामस्थ म्हणून एक जागरूक नागरिक आहात म्हणून आज तुम्ही सगळे पोलीस स्टेशनला इकडे आलेला आहात, कारण की तुम्हाला हा विषयाचं काहीतरी महत्त्व वाटलं आणि एवढा वेळ झाला तरीसुद्धा तुम्ही थांबलेले आहात. तर हे काय दर्शवतं की तुम्हाला कुठेतरी जाणीव आहे की हे प्रकार जे काही होतं किंवा अंधश्रद्धा निर्मूलन काय आहे विषय, की कोणीतरी येणार आहे आपल्याला माहिती देण्यासाठी, तर ती जाणून घ्यावी ही या इच्छेने तुम्ही सगळे बसलात, त्यासाठी सगळ्यांचे मी आभार मानते. तर हे असे छोटे छोटे प्रकार आपल्या घरामध्ये होत असतात आणि खेडेगावामध्ये तर खूपच, कारण हे मुरबाड तालुक्यामध्ये आम्ही अनेक अशा अंधश्रद्धावरती झालेल्या ज्या काही केसेस आहेत त्या निस्तरलेल्या आहेत. एक नरबळीसारखा प्रकार की लहान मुलाला, एक सात वर्षाच्या मुलाला शाळेच्या आवारातच मारलेली त्याची बॉडी दिसली होती, गळ्यावर म्हणजे मानेवरती त्याला चिरून तिकडे फेकलेला होता आणि पूजा विधी काहीतरी केलेला, अबीर गुलाल फुलं वगैरे तिकडे सापडली होती. इन्व्हेस्टिगेशन दरम्यान ते लक्षात आलं की त्याचा मोठा भाऊ फार समृद्ध होता आणि हा सॉरी तो लहान मोठा भाऊ होता आणि लहान भाऊ तो नोकरी करत होता, शेतीकडे लक्ष देत होता नीट, त्याच्यामुळे आणि निर्व्यसनी होता, त्याचं व्यवस्थित चाललेलं होतं. पण हा मोठा भाऊ असून दारूच्या आहारी गेलेला, कामाला नीट जात नव्हता, त्याच्यामुळे त्याच्या घरात नेहमी दारिद्र्य असायचं. तर तो मोठा भावाची भरभराट त्याला बघवत नव्हती, का तो कसा श्रीमंत आहे, त्यांचे कसं काही व्यवस्थित चाललेलं आहे. आणि हा कुठल्या तरी आपण असे जेव्हा पिडलेलो असतो, आता प्रत्येक मनुष्याला कुठला ना कुठला टेन्शन हे आहेच, मानसिकरित्या सगळे त्रस्त आहेत. तर अशा वेळेस आपण काय करतो, डॉक्टरांकडे जात नाही. आपल्याला असं वाटतं सायकोलॉजिस्टकडे जायचं म्हणजे आपण काय पागल थोडे आहोत. पण सायकोलॉजिस्टकडे जाण्यामागचा उद्देश असा असतो की ते आपल्याला काउन्सिलिंग करतात की आपण ज्या मानसिकरित्या जे काही चुकीच्या मार्गाने जातो किंवा चुकीचे विचार आपल्या मनात येतात ते कुठेतरी दूर करण्यासाठी ते आपल्याला मदत करू शकतात. पण आपण नाही, आपण वेडे नाही म्हणून आपण अशा डॉक्टरांकडे जात नाही. आपल्याला वाटतं ते वेड्यांचे डॉक्टर आहेत, तर असं काही नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही अशा सायकोलॉजिस्टचं काउन्सिलिंग वगैरे करून लोकांना सुधरवलेले आहे. तर अशा वेळेस आपण कुठे जातो तर मग बाबाबुवांकडे जातो. काही झालं की आपण असे गावागावांमध्ये तर असंच असतं की एक गावामध्ये भगत असतोच असतो ना आपल्या गावामध्ये, लग्नाच्या विधी करण्यासाठी मग तो भगत येतो, हळदीच्या दिवशी कोंबडं बकरं कापतो, कापतात ना. हल्ली काही काही ठिकाणी हे प्रकार बंद करायला लावलेले आहेत.
एकदम चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबाबत आपण सर्वांनी जागरूक व्हायचं आहे. मॅडमने आपल्याला दोन दिवसापूर्वी मी मॅडमला फोन केला, मॅडमने लगेच बोलल्या की मी यासाठी येईल, म्हणून आपण आज या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे मॅडमला पण असं अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत मॅडमने किती जागृत पब्लिकने व्हायला पाहिजे याबाबत अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. पहिलं आपल्याला उदाहरण दिलं मॅडमने, पहिलंच लिंबूचं, मिरच्या लिंबूचं उदाहरण दिलं. आपण प्रत्येक गोष्ट प्रवास करताना आपण आपल्या गाडीला शनिवारच्या दिवशी मिरची लिंबू हे लावतच असतो. परत एखादा आपल्या वाहनाच्या समोर मांजर आडवी गेली की आपण थांबतो किंवा दुसऱ्याला पुढं दुसऱ्या वाहनाला पुढं जाऊन देतो किंवा पाया पडतो. अजूनही आपण अशा पद्धतीचं करत आहेत. त्याचप्रमाणे मॅडमने आपल्याला पोक्सोबद्दलही छोट्या मुलांवर कशा पद्धतीने लैंगिक अत्याचार होतात त्याबाबतही मॅडमने आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेले आहे. तरी आपण तुम्ही आणि आम्ही पोलीस आणि गाव यामधील आपण पोलीस पाटील एक दुवा आहात, तुम्हीच आमचे कान नाक डोळे आहात. तरी आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही जरी अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर त्वरित आपण पोलिसांना अवगत करायचं आहे.
तरी मॅडम आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथे आल्या, वेळात वेळ काढून आल्या, एवढा पाऊस होता तरी आल्या. तरी मी मॅडमचे आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं खूप खूप धन्यवाद मॅडमचे. आणि यापुढे मॅडम बोलल्या की मी परत येते. आता आज पाऊस असल्यामुळे आणि लोकांचे भात लावण्यामुळं पोलीस पाटीलांची संख्या खूप कमी आहे, परंतु पुढल्या वेळेस जेव्हा मॅडम येतील तेव्हा नक्कीच हा पूर्ण हॉल बनलेला असेल असे मॅडमला मी सांगतो. जेव्हा मॅडमचं परत आपण असं अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत किंवा इतर काही कायद्याबाबत आपण व्याख्यान ठेवू तेव्हा नक्कीच येतील मॅडम. मॅडमला पुन्हा टोकावडे पोलीस ठाणेमार्फत आणि आपल्या मार्फत सर्वांना धन्यवाद देतो.